आपल्याकडे साधारणतः लग्नाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे अरेंज मॅरेज आणि दुसरे म्हणजे लव्ह मॅरेज. लव्ह मॅरेज याला आपल्या भाषेमध्ये आई वडिलांच्या मर्जीविरुद्ध केलेले लग्न असे म्हणतात. लग्न हे मग कुठल्याही प्रकारचे असू द्या, अरेंज मॅरेज असो वा लव्ह मॅरेज, ते दाम्पत्य गरीब असो वा श्रीमंत, सुशिक्षित असो वा अशिक्षित, सुसंस्कृत असो वा नसो, मग ती कुठल्याही वयाची असू द्या, पती पत्नीमध्ये भांडणे ही आलीच, अबोला हा आलाच, रुसणे फुगणे हे आलेच, हे चालूच राहणार आहे. पती पत्नीने असं करून कसं चालेल हो, परंतु हे होणारच आणि हे होऊ नये म्हणून पती पत्नीतील भांडणे सामोपचाराने कशी सोडवावी हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी रमेश, आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या विषयाकडे वळूयात. पती पत्नीतील भांडणे या विषयावर अनेक अभ्यासू लेखकांचे लेख आहेत, व्हिडिओ आहेत, तसेच अनेक समुपदेशक यासाठी काम करत आहेत. परंतु एखादा आपणही व्हिडिओ तयार करून बघावा, आपलेही आपले नशीब अजमावून बघावे, कितपत हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना आवडतो म्हणून. चला तर सुरुवात करूया. सर्वात पहिले म्हणजे शांत राहून संवाद साधा. रागाच्या भरात बोलण्याने वाद वाढतात. जेव्हा दोघेही शांत असाल तेव्हाच त्या विषयावर बोला. एकमेकांचे म्हणणे मध्ये न तोडता पूर्णपणे ऐकून घ्यायचे आणि नंतर त्या विषयावर चर्चा करायची. दुसरे म्हणजे दोष देण्याऐवजी भावना व्यक्त करा. तू नेहमी असेच करतेस, असोच करतोस असे म्हणण्याऐवजी मला या गोष्टीचा त्रास होतो अशा भाषेत स्वतःच्या भावना मांडा. यामुळे समोरची व्यक्ती बचावात्मक पवित्रा घेण्याऐवजी तुमचे म्हणणे समजून घेईल, तुमचे म्हणणे काय आहे ते ऐकून घेईल. जुने वाद उकरून काढू नका. सध्या ज्या विषयावर भांडण सुरू आहे त्यावरच लक्ष केंद्रित करा. पाच दहा वर्षापूर्वीच्या गोष्टी काढल्याने प्रश्न सुटण्याऐवजी त्याची गुंतागुंत वाढते आणि वाद वाढत चालतात. आणखी एक गोष्ट म्हणजे तडजोड करायला शिका. संसारात नेहमी मीच बरोबर हा हट्ट धरू नका. कधी कधी जोडीदाराच्या मताचा आदर करून मध्यम मार्ग काढणे नात्यासाठी फायदेशीर ठरते. एकमेकांचा आदर राखायचा आहे. कितीही मोठे भांडण झाले तरी शब्दांची मर्यादा सोडू नका. अपमानकारक शब्द किंवा टोमणे मारणे टाळा, हे चांगले नाही. यामध्ये संसारामध्ये वाद वाढण्याची शक्यता असते.
क्षमा करा आणि पुढे जा. चुका माणसाकडून होतात. जर जोडीदाराने चूक मान्य केली असेल तर ती गोष्ट मनात न धरता मनापासून माफ करायची. आपला जोडीदाराला ती गोष्ट माफ करा. तिसऱ्या व्यक्तीला टाळा. आता हा पुढचा मुद्दा आहे. शक्यतो घरातील वाद पती पत्नी या दोघांनी आपसातच सोडवायचे असतात. बाहेरच्या तिसऱ्या व्यक्तीच्या मध्यस्थीमुळे कधी कधी गैरसमज वाढू शकतात आणि हा वाद विकोपाला जाऊ शकतो. त्याकरता मध्यस्थी व्यक्तीला घेऊ नका. जर भांडणे खूप विकोपाला जात असतील तर तुम्ही कपल काउन्सिलिंग किंवा तज्ज्ञाची मदत घेऊ शकता. मी माझ्या पद्धतीने दोघांमधील वाद कसे मिटवायचे हे एक साधा मुद्दा घेऊन या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच हा व्हिडिओ पाहिल्यामुळे आपल्यातील वाद मिटतील अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.